नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट वनमधील नंबर वर्क हा लेसन बघणार आहोत. तर लेसन सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करणार आहोत. नंबर वर्क बघा विद्यार्थ्यांनो, सुरुवातीला त्यांनी आपल्याला एक नोट दिलेली आहे. Listen carefully and note down in figures the four numbers in the story. म्हणजे या स्टोरीमध्ये आपल्याला काही संख्या इंग्रजी अंकामध्ये आलेल्या आहेत, त्या लिहायच्या आहे. आता कोणत्या कोणत्या आलेल्या आहेत आपण ते बघूयात. आपल्या आजच्या लेसनचं नाव आहे the golden feather. The golden feather म्हणजे काय? गोल्डन म्हणजे सोनेरी आणि फेदर म्हणजे पीस किंवा पंख. आपल्याला चित्रामध्ये दिसत आहे की एक राणी आहे आणि तिला गोल्डन फेदर म्हणजे पीस मिळालेला आहे किंवा सापडलेला आहे. One day the queen was a taking a walk in her garden when she found a big beautiful golden feather. एके दिवशी राणी आपल्या बागेमध्ये फिरत असताना, फाउंड म्हणजे काय? सापडणे. तिला सापडलं. अ बिग म्हणजे मोठं, ब्युटिफुल म्हणजे सुंदर, म्हणजे मोठं आणि सुंदर असं गोल्डन फेदर सापडलेलं आहे. सोनेरी पीस किंवा पंख तिला सापडलेला आहे. Then she met a little man. त्यानंतर ती एका लिटल मॅनला भेटते किंवा तिला लिटल मॅन भेटतो. He said, if you give me that feather, तो काय म्हणतो की मला हे पंख देशील, फेदर देशील का? I will give three diamonds. तो बघा, आपल्याला नोटमधील जो व म्हणजे नोटमध्ये जी सूचना सांगितलेली आहे की तुम्हाला इथं काय येणार आहेत, नंबर येणार आहेत. तर इथं आपल्याला थ्री हा नंबर आलेला आहे. तो त्या गोल्डन फेदरच्या बदल्यामध्ये त्याला काय देऊ करतो, राणीला काय देऊ करतोय, तर एक थ्री डायमंड्स म्हणजे तीन हिरे तो राणीला देऊ करतोय. Sorry said the queen. पण राणी ते नाकारते. काय म्हणते? सॉरी म्हणजे मी देऊ शकणार नाही, त्याबद्दल ती दिलगिरी व्यक्त करते. Then she met an old woman. The old woman said, नंतर तिला कोण भेटतं? एक ओल्ड वुमन म्हणजे वृद्ध स्त्री भेटते. वृद्ध स्त्री काय म्हणते बघा, if you give me that feather, मला हे फेदर पंख देशील का? I will give you necklace of twenty one pearls. मी तुला त्या बदल्यामध्ये एक नेकलेस देईन ज्याच्यामध्ये ट्वेंटी वन म्हणजे एकवीस पर्ल्स म्हणजे मोती आहेत.
Sorry said the queen. ती काय म्हणते राणी? सॉरी म्हणजे दिलगिरी व्यक्त करते. नंतर बघा, Then she met the king. The king said, नंतर तिला राजा भेटतो. राजा काय म्हणतो बघा, If you give me that feather, मला हे पीस देशील का? मला हे हवं आहे. I will give you ninety nine gold coins. तो काय म्हणतो की मी त्या बदल्यात तुला नाईंटी नाईन गोल्ड कॉईन्स म्हणजे सोन्याचे नाणे देईल. Sorry said the queen. तर आणि ते सुद्धा नाकारते आणि सॉरी बोलते. Then she met the little prince. He said, नंतर तिला लिटल प्रिन्स म्हणजे तिचा मुलगा भेटतो. Oh mamma, what a bright beautiful feather. काय म्हणतो, किती तेजस्वी आणि सुंदर हे पंख आहे किंवा पीस आहे. Take it my dear. आणि त्याच्या डिमांड करण्यापूर्वीच राणी त्याला ते देऊन टाकते. Take it my dear, ठेव ते, तुला हवंय का? Said the queen. Keep it safe. आणि ते नीट ठेव, व्यवस्थित ठेव असं बोलून राणी त्या आपल्या मुलाला काय करते? पंख देऊन टाकते. म्हणजे इथं आई आणि मुलाची भूमिका, आईचं प्रेम मुलावर किती असतं हे आपल्याला याच्यामधून सरळ सरळ कळून जातं. बघा विद्यार्थ्यांनो, राणीला तो प्रिन्स काहीच देऊ करणार नव्हता, पण त्याच्या आवडीवर राणीने त्याला ते फेदर देऊन टाकलेलं आहे. बघा, त्या बदल्यामध्ये लिटल मॅन तिला थ्री बिग डायमंड्स देणार होता, परंतु राणीने तेही नाकारलं. ओल्ड वुमन राणीला ट्वेंटी वन पर्ल्स असलेलं एक नेकलेस देणार होते, राणीनं तेही नाकारलं होतं. त्याच्यानंतर किंग जो आहे, राजा जो आहे, राजा तिला नाईंटी नाईन गोल्ड कॉईन देणार होता, तरीही तिने ते नाकारलं होतं. पण आपल्या मुलाला आवड निर्माण झालेली आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो आनंद पाहून राणी त्याला कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता किंवा मोबदला मिळणार नाही हे माहिती असताना सुद्धा त्याला ते फे पंख जे आहे ते देऊन टाकते. तर अशा पद्धतीने आई आणि मुलाचं प्रेम हे कुठल्याच ते कुठल्याच हिऱ्यामध्ये, पैशामध्ये त्याचं मोजमाप होऊ शकत नाही विद्यार्थ्यांनो. अशा पद्धतीने आपण हा the golden feather हा लेसन जो आहे तो अभ्यासलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा लेसन हे मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.